राज्यपालाच्या भाषणावर मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. वीस पंचवीस वर्ष झालं या विधिमंडळात विधान परिषदेमध्ये काम करत असताना मी राज्यपालाची अनेक भाषणं बघितली. हे भाषण बघितल्यानंतर हा चेहरा असतो सरकारच्या पुढच्या असलेल्या कामकाजाचा. आत्तापर्यंतच्या राज्यपालाच्या भाषणामधला सगळ्यात हे भाषण जे आहे हे खरं म्हटलं तर फार अभ्यास करण्यासारखं आहे, अजिबात नाही. कारण अहो तुम्ही तुमचं पण ह्याच्यात एकही विषय नाही आहे. आदिवासी आदिवासी विभागाचा एक विषय नाही. असो खरं म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, मी काय त्याच्यावर बोलणार नाही.
आहे आहे.
एकच प्रश्न, आता छत्रपती मराठी भाषा वगैरे याच्यावर बरेच दोन दिवस त्याच्यावर फार गदारोळ झालेला आहे, तुमची भूमिका स्पष्ट दिसलेली आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अजून तुम्ही उभा करू शकला नाही दहा वर्षामध्ये. आपणच केलं होतं, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आले होते, स्मारक उभं करणार म्हणून सांगितलं, अद्यापही ते स्मारक झालं नाही. आमचा तर शंका आहे की छत्रपतींचं स्मारक होऊ नये, जगातलं सर्वात मोठं स्मारक होऊ नये अशा प्रकारची कदाचित आपल्या काही लोकांची, केंद्रातल्या काही नेत्यांची इच्छा आहे का, हा त्याच्यावर प्रश्न उभा राहतो. त्यामुळे छत्रपतींचा आणि महापुरुषांचा अपमान हा गेल्या काही वर्षापासून होतोय. त्यामुळे फक्त कुठलीही भाषणाची सुरुवात झाली की छत्रपतींचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही, हे दुर्दैवाचं आहे. मी उद्योगावर बोलणार नाही, पण दुर्दैव आहे की बऱ्याच ठिकाणी असं नाही म्हणालो मी, महाराष्ट्र एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट महाराष्ट्राच्या छत्रपतींचं नाव घेऊन तुम्ही पुढे जाता हे दुर्दैव आहे असं मी सांगितलंय. कारण कारण मी सांगतो ना सांगतो ना तुम्हाला अधिकार आहे का छत्रपतीचं नाव घ्यायचा? हा हे अमोल मिटकरी काल छत्रपतींचा अपमान झाला म्हणून माझ्या बरोबर बाजूला उभे होते ना, त्यांना हे सहन झालं नाही.
थांबा थांबा.
आमचं तेच म्हणणं आहे की छत्रपतीचा अपमान करण्याच्या बाबतीमधले जे जे घटना घडल्या त्या बाबतीमधला मी उल्लेख केलेला आहे. महाराष्ट्राच्या उद्योग,
नाही, त्याच्यात तुमचा फक्त तुम्ही हा शब्द राहिला. मग तुम्ही तुमचा आरोप म्हणताना तुम्ही म्हटलं असताना तर विषय नाही तर हां दुरुस्त करा आणि मग मागे घ्या नंतर.
ठीक आहे, तुम्ही सांगतो, दुरुस्त करतो मी. उपसभापतींनी माझी बाजू घेतल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो, मला सुधारणा करून दिल्याबद्दल.
नाही नाही, पुढे चला. हां.
मी दुसरा विषय मांडतो, महाराष्ट्राच्या उद्योगधंद्याबद्दल बोललेले आहेत, मी त्याच्यावर रिपिटेशन करणार नाही. ही वस्तुस्थिती आहे की कोण कोण महाराष्ट्राचे उद्योगपती गेले, देशाचे उद्योगपती गेले, त्यांना किती जमिनी दिल्या, काय दिल्या, येणाऱ्या काळामध्ये कळेल त्यांनी किती उद्योग पुढे चालू केले. मी त्यावर वेळ घेत नाही, कारण सविस्तरपणे जे आम्हाला मांडायचं होतं ते वंजारेंनी मांडलेलं आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये मी काय म्हणत नाही. पण वस्त्रोद्योग धोरणाच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं, म्हणजे आपल्याला शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती म्हणून सांगितलं गेलं, पण आपला वस्त्रोद्योगाचा उद्योग आता सुरतवरून गुजरात एकही उद्योग भिवंडीमध्ये फक्त आता हा याचा उद्योग थोडा राहिलेला आहे, बाकी सगळा उद्योग आता वापी आणि सुरत आणि गुजरातला गेलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे वस्त्रोद्योग धोरण काय तुम्ही ठरवलं मला माहित नाही. युवकांना कौशल्याच्या बाबतीमध्ये तुम्ही निर्णय घेतला म्हणून सांगितला. आत्ता तुम्ही जर बघितलं तर सहा सहा महिन्याच्या प्रशिक्षणामध्ये जे विद्यार्थी तुम्ही पाठवलेले आहेत त्यांना वाटतं भविष्यात काय होईल, सहा महिन्यानंतर त्याचं काय. असे लाखो विद्यार्थी आज तुमच्या या महाराष्ट्रामध्ये तुम्ही प्रशिक्षण दिल्यानंतर पुढे काय याचे नियोजनच केलं नाही. तुम्ही अभिमानाने सांगितलं की एक लाखाच्या वरती लोकांना आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यांना भविष्यामध्ये नोकऱ्यांच्या बाबतीमधली शाश्वती काय? तुम्ही आज सरकारी नोकऱ्यामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणलेली आहे. अरे महाविद्यालय तुम्ही निर्माण करता, त्याच्यामध्ये पैसे घेऊन कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर माणसं लावली जातात. ही तुमच्या कार्यकर्त्यांची पद्धत असल्यामुळे त्या ठिकाणी तशा पद्धतीने काम करू झालेलं आहे. आणि अप्रेंटिसशिप नोकऱ्या या सर्व गोष्ट आहेत. आज मला अधिवेशनाच्या माध्यमातून उद्या बजेट येणारच आहे, तुमच्या खात्याला पैसे मिळतील का नाही ही पहिली शंका आहे. अडीच वर्षाच्या कारभाराची खरं या राज्यपालांच्या भाषणात आम्हाला अपेक्षा अशी होती की अडीच वर्षाच्या कारभाराची आम्ही सुधारणा करू. सभापती महोदय, मी फार गांभीर्याने सांगतो, आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये अडीच वर्षासारखा कारभार कधीच झाला नव्हता, कधीच झाला नव्हता. प्रचंड भ्रष्टाचार. सरकारी यंत्रणेला बरोबर घेऊन सरकारी यंत्रणेला बरोबर घेऊन चांगल्या प्रकारचं डबल एस्टिमेट काढायचा आणि सरकारी तिजोरीतून पैसे काढायचा नवीन फंडा या सरकारमध्ये अडीच वर्षामध्ये आम्ही पाहिला. कुठलं खातं घेता? जलसंधारण खातं घ्या, M M R D A घ्या, M S R D C घ्या, नगर विकास घ्या, कुठलं खातं, बांधकाम विभाग घ्या, सरळ सरळ आमदार सांभाळायचे म्हणून तुम्ही पाहिजे त्या पद्धतीने किमती अवाढव्य केल्या आणि त्याच पद्धतीने अभाव टेंडर काढून तुम्ही सरकारची तिजोरी लुटली, हे दुर्दैव आहे. याच्यावर कधी राज्यपालांनी बोलणार नाही, याच्यावर तुम्ही कधी सांगणार नाही. आज तुमचं बजेट जे आहे, उद्या ज्यावेळा तुमचा अर्थसंकल्प येईल, दोन वर्ष तुम्हाला या ठिकाणी या असलेल्या असलेल्या खात्याला पैसे देता येतील काय? आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे तीस तीस हजार कोटी रुपये तुमचे देणे बाकी आहेत. कुठल्या खात्याला पैसे आहेत? डीपीडीसी मधले चाळीस टक्के पैसे अजून देणं बाकी आहे मागच्या वर्षाचे. कधी दिले? अजून दिलेले नाही. नाही दिले. विचारून घ्या, तुमच्याकडे आले असतील, कारण तर तुम्ही सत्तेमध्ये आता सातारला आले नव्हते. आम्ही मागच्या डीपीडीसी विचारलं, चाळीस टक्के आले नव्हते. आणि म्हणून आता रस्ते कॉन्ट्रॅक्ट बाबतीमध्ये आता टोल बोलले की आम्ही टोलच्या बाबतीमध्ये सांगितलं, हे टोल जे आहेत ते कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी तुम्ही टोल दिले.
मंत्री मंत्री महोदय खाली बसून नका.
तुम्ही सांगितलं ना टोल आम्ही मुक्त करू. आज त्या टोलच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी ही गेल्या दोन वर्षापासून आम्ही ऐकतो. तुमची का होत नाही? कारण त्या टोलवर जे तुमचे कार्यकर्ते ते होऊन देत नाही, तिथला कॉन्ट्रॅक्टर होऊन देत नाही. जास्तीत जास्त पैसा कसा काढता येईल याच्या संदर्भातला भ्रष्टाचार आता नवीन दालन कुठला असेल तो तुमचा टोल आहे. सामान्य माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्या माणसाला सुविधा द्यायच्या नाही. अहो, मुने ताई येतात, पुणे टू बँगलोर रोड कधी पण बघा, रिलायन्सला दिला होता दहा वर्ष पंधरा वर्षापासून सांगलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी खेद व्यक्त केला की मी याच्यावर काय बोलू शकत नाही. आणि तो आजही रस्ता अजून काम चालू आहे. सातारा तुम्ही पंढरपूर रस्ता घ्या, अजूनही काम आहे. साठ माणसं एक वर्षामध्ये मेली सातारा पंढरपूर रोडवर, लहान लहान मुली मेल्या ऍक्सिडेंटमध्ये. कशामुळे? काम चालू आहे अजून. बरं, हे कामाची पद्धत ठराविक पिरियडमध्ये हा काम पण संपला पाहिजे अशा प्रकारची पद्धत असताना सुद्धा अजून कामं चालू आहे. तुम्ही एक्सटेन्शन त्यांना देता, काय तुम्ही कारवाई केली? आणि मग त्याचा विचारला की सांगतात हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आमचं नाही आहे. राज्यामध्ये आपल्या माणसं मरत असतील तर सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला नको. आणि नगरोत्थान कार्यक्रम वगैरे आमच्याकडे तर असे असे कार्यक्रम दिलेले आहेत की संजयजी आवश्यक नसलेल्या कामाला पैसे दिले. नगरपालिकेच्या नगर विकासाकडून इतके पैशाची उधळण होते, म्हणजे काय मागेल ते, फक्त तुम्ही सोन्याचे रस्ते मागितले नाही तेवढ्याला फक्त पैसे भेटले नाही, बाकी सगळ्यांना पैसे दिलेले आहेत. नसलेल्या कामाला सुद्धा तुम्ही पैसे देऊन टाकलेले आहेत, नसलेल्या कामाची बिलं निघालेली आहेत. अशा प्रकारचे पैशाचे लुटमार गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या कालावधीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहिलं. आम्ही आपण सांगितलं पंतप्रधान आवास योजनेत, आम्ही मगाशी अनिल परब साहेबांना सांगितलं, पंतप्रधान आवास योजनेच्या तुम्ही योजना काढल्या. हा, ग्रामीण भागामध्ये आता तुम्ही आवास योजनेला घरं देतायत, घरकुल देतायत, त्याचं अभिनंदन करेल. सिडकोच्या माध्यमातून सत्तर हजार घरं, एक लाख घरं या ठिकाणी देण्याचं नियोजन केलं पंतप्रधान आवास योजनेतून. किंमत किती आहे माहिती आहे का? चौऱ्याऐंशी लाख. कोण सामान्य गरीब माणूस तिथे जाणार आहे घ्यायला? तुम्ही योजनेसाठी जमीन घेतली, मोक्याच्या जमिनीवर घरची योजना बांधवण्यासाठी तुम्ही निर्णय घेतला, टेंडर काढली आणि ते टेंडर काढल्यानंतर आज चौऱ्याऐंशी लाखाला ते घरं जर तुम्ही देत असाल, कोण गरीब माणूस तो देणार आहे? म्हणजे तुम्ही या सगळ्या योजनेच्या माध्यमातून धंदा करण्याचा प्रयत्न केला, हे दुर्दैवाने मला या ठिकाणी सांगावं लागतं.
सभापतींशी बोलतो, दुसरा विषय सकाळी घेणार आहे, मंगळवारी घेतो म्हणून सकाळी.
आणि मग कुठल्या खात्यामध्ये कुठल्या खात्यामध्ये आपण मला सांगा, कुठलंही तुम्ही ह्या दिलेल्या पुस्तकामधला डोंगरी विकास, डोंगरी विकासामध्ये काय, अजूनही डोंगरी विकासामध्ये तुम्ही फक्त काय देताय, ठराविक रक्कम.
मंगळवारी मंगळवारी
एक कोटी वीस पाच कोटी त्यातली डिवायडेशन करून सगळ्या तालुक्याला तुम्ही त्याचं वाटप करताय. तुम्ही प्रोग्राम घ्या ना. डोंगरी विकासाला अत्यावश्यक असलेल्या कामाच्या शैक्षणिक विभागाचा विषय झाला. खरं म्हटलं तर अमोलजी, तुम्ही ज्यावेळेला बोलता छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही उल्लेख करतो महाराष्ट्राचा.
सॉरी परब, अहो परब अमोल आहे, त्याच्यानंतर हो तुम्ही
आज शिक्षण व्यवस्था एवढी बेकार आहे की आज शाळा नाही, आज शिक्षण संस्था नाही आणि या शिक्षण संस्थेच्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण झालेला आहे. योग्य शाळा नसल्यामुळे ग्रामीण भागातला विद्यार्थी दुर्दैवाने त्याच्या आईवडिलांची ऐपत नसताना सुद्धा तो खाजगी शाळेमध्ये जायला लागलेला आहे. सरकारचं धोरण आहे, मी मगाशी सांगितलं, हळूहळू अनुदानित शाळा, हळूहळू जिल्हा परिषद, एक एक खोली, पाच खोल्याची मागणी दुरुस्तीची असेल तर एक खोली दिली जाते का, तर या इमारतीला एवढे पैसे उपलब्ध होत नाही. ही तुमची नियोजनाची आहे. जलसंधारणाच्या कामामध्ये मी फार दुर्दैवाने तुम्हाला सांगावं लागतं, मला डबल डबल एस्टिमेट काढून सरळ सरळ पैसे काढून या ठिकाणी कृषी खात्यामध्ये आपण बोलला, काय कृषी खाते शेतकऱ्यांसाठी काय योजना केली सांगावी.
काम झालं आजचं, काम केलं त्यांनी.
फक्त वीज बिल माफ करण्याच्या बाबतीमधलं धोरण हे कृषी खात्याचं तुमचं आहे असं तुम्ही सांगितलं. शेतकऱ्यांना हमी भाव आहे, दुधाला हमी भाव आहे, परराज्यामध्ये दुधाला जो भाव मिळतो तो इथे भेटत नाही. आणि तशाच पद्धतीने आज तुमच्या कृषीच्या विम्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार, तुमच्या असलेल्या कृषीच्या औषधाच्या आणि त्या ठिकाणच्या असलेल्या बियाणामध्ये सुद्धा भ्रष्टाचार. तुमची लोक धाडी टाकतात कंपन्या त्या ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्ही त्याच्या धाडी टाकल्यानंतर चौकशी करता. एवढ्या प्रकारे जर अशा प्रकारचा जर पाच मिनिटं
शिंदे साहेब, शिंदे साहेब सरकार म्हणा, सरकार म्हणा आणि माझ्याकडे बघून बोला, त्यांच्याकडे बघून नका तुम्ही.
बरं ठीक आहे, सरकारच्या बोलतो बस.
हा चला, हो हो सरकार.
यामध्ये सभापती महोदय, मी खात्यावर बोलतो, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं सरकार म्हणून सांगतात, फक्त वीज बिल माफीच्या बाबतीमधलं सोडलं, त्यांनी काय शेतकऱ्यांसाठी केलं त्यांनी सांगावं. खाजगी व्यापारी या ठिकाणी हमी भाव देत नाही, काही कारवाई केली जात नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या मागण्यामध्ये अजूनही त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण निर्णय घेतले नाही. म्हणून आपण हा जो चेहरा दाखवलेला आहे, एक खातं अशा शैक्षणिक विभागामध्ये आपण मागे आहात, बेरोजगारीमध्ये तुम्ही न्याय देऊ शकला नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या भ्रष्टाचाराला तुम्ही बंधन घातलं नाही. उलट आता मुख्यमंत्र्यांना अशी कसोटी करावी लागते. मगाशी म्हणणार आहे त्रिसूत्री कार्यक्रम दानवेंनी सांगितल्यानंतर लगेच प्रसाद लाडने सांगितलं त्रिसूत्री कार्यक्रमाची व्याख्या.
मेटकरी
त्रिसूत्री कार्यक्रमामध्ये आता मुख्यमंत्री कधीतरी सूत्र आणण्याचा प्रयत्न करतायत, मग लगेच नाराजगी होते, मग प्रत्येकाने एकमेकांच्या बरोबर नाराजीचा सूर लावायचा.
अजून सहा, अजून सहा लोक बोलतील.
आता मुख्यमंत्र्यांना सुद्धा कळायला लागलेलं आहे की या खात्यामध्ये मागच्या कालावधीमध्ये जे झालं आहे त्याला ते स्थगिती द्यायला लागलेले आहे.
काय काम आहे? हां, ते ठरवू आपण.
आणि म्हणून मला वाटतं की फक्त सरकारच्या तिजोरीतून नवीन आजपर्यंतच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी या असलेल्या अर्थसंकल्पामध्ये सरकारच्या माध्यमातून केलेल्या कामामध्ये जे झालं नव्हतं ते झालेलं आणि ते पुढे होऊ नये अशी आमची निश्चितपणाने अपेक्षा आहे. आणि मला वाटतं की तशा पद्धतीचा कारभार लागला तर हा महाराष्ट्र दिवाळखोरीमध्ये न्यायला आपला वेळ लागणार नाही. आणि मला वाटतं की यामध्ये त्यांचे रुसवे फुगे चालू आहेत आणि त्या रुसवे फुग्यामध्ये मला वाटत नाही की सरकार फार सक्षमतेने काम करेल. मुख्यमंत्री सक्षमतेने काम करण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्यांना जो आधार आहे त्या लोकांना तरी एकत्रितपणे करण्याचा प्रयत्न करतात का? कालच आम्ही बघितलं, आदित्यताईंनी सांगितलं की लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी कालही सांगितलं, लाडक्या बहिणीची योजनेमध्ये जे पैसे निवडणुकीच्या अगोदर तुम्ही दिले ते पैसे चुकीचे दिले असतील असं तुम्हीच म्हणताय, नावं कमी केल्यानंतर सांगता पूर्वीचे पैसे वसूल करणार नाही. मग हे सरकारचे पैसे चुकीने वापरलेले आहेत, वाटलेले आहेत, ते कोणाकडून वसूल करणार? हे कोणतरी कोर्टात जाणार आणि कोर्टात गेल्यानंतर तुम्हाला खुलासा सरकारला करावा लागेल. आणि तशा पद्धतीने चुकीचं वाटलं असेल म्हणून मी माझ्या खिशात आहे म्हणून काही वाटायचं, कोणालाही वाटायचंय, ही प्रथा सगळ्या खात्यात होती. आणि म्हणून मी सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही जे सांगितलेलं आहे त्याला खरं म्हटलं तर सरकारकडे पैसा आहे का, तिजोरीमध्ये खरकटात असेल तर सरकारच्या या योजना आणि सरकारचा चेहरा कसा पुढे येईल ही शंका व्यक्त करतो आणि मी याला विरोध करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय अमोल मिटकरीजी.
त्यांची इच्छा आहे की ते बोलून सभापती महोदय.
काय?